मंडळी, मेथीची भाजी तर मुलांना आवडत नाही, मात्र बटाटा मात्र त्यांचा खूप फेवरेट आहे. अशा वेळेस तुम्ही हा मेथी बटाटा मात्र नक्की ट्राय करा. मुलं खूप आवडीने खातील आणि ही भाजी एकदम मस्त चमचमीत अशी बनून तयार होते. आणि सर्वात महत्त्वाचं, 10 मिनिटांमध्ये भाजी बनून तयार. तर सर्वप्रथम त्यासाठी 2 मीडियम साईज बटाटे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण रेग्युलर भाजीला जसे कट करतो त्याच पद्धतीने आपण कट करून घ्यायचे. आणि सोबतच एक मीडियम साईज कांदा, तोही आपण एकदम बारीक असा कट करून घ्यायचा. ह्या ठिकाणी 2 छोटे कांदे मी वापरलेले आहेत. तुमच्याकडे एक जर मोठा कांदा असेल तर तुम्ही तो वापरू शकता. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर त्याला बारीक बारीक असं कट करून घ्यायचं. भाजीची पूर्वतयारी झालेली आहे. चला तर आपण फोडणीकडे वळूयात. तर एखाद्या कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल ॲड करायचं आणि व्हिडिओमध्ये मी लसूण ॲड केला होता, तो व्हिडिओ मात्र स्किप झालेला आहे. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित क्रश करून त्याही ॲड केल्या. तेही व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण कट केलेला कांदा ॲड करायचा. तो छानपैकी गोल्डन ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये बटाट्याचे काप ॲड करायचे, कारण की बटाटा वाफण्यासाठी थोडासा वेळ लागतो. ह्या भाजीमध्ये किंचित मात्रसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवायची आहे. तर कांद्याचं आणि बटाट्याचं जे काही मॉइश्चर आहे त्यामध्येच बटाटा छानपैकी वाफून निघतो. आता मीडियम गॅसवर फक्त 5 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवायचं. मध्ये मध्ये एकदा दोनदा हलवत राहायचं आणि बटाटासुद्धा मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्येच आपण काही बेसिक मसाले ॲड करायचे जे आपण रेग्युलर वापरतो, जसं की अर्धा चमचा हळदी पावडर, 1 ते 1.5 चमचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट ॲड करा आणि धने पावडर, थोडीशी जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि हे सर्व ड्राय मसाले आपण ह्या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता शेवटी ह्या ठिकाणी आपल्याला मेथी ॲड करायची आहे, कारण मेथी शिजायला बिलकुलही वेळ लागत नाही, त्यामुळे मेथी आपण सर्वात शेवटी ह्या भाजीमध्ये ॲड करणार आहोत. आता मेथीसुद्धा आपण व्यवस्थित ह्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची. सर्व मसाले मेथीला व्यवस्थित कोट झाले पाहिजे अशा पद्धतीने आपण 2 मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सर्व मसाले मेथीच्या भाजीला सुद्धा लागतील. आता मेथीच्या भाजीमध्ये पाणी ॲड करण्याची गरज नाही, वाफेवरच ही भाजी शिजून निघते. ह्या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. कोणतेही वेगळे असे मसाले आपण स्पेशल वापरले नाहीत तरीसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. व्यवस्थित मीठसुद्धा मिक्स करून घेतल्यानंतर परत एक 2 ते 3 मिनिटासाठी फक्त वाफ काढायची आणि मेथी झटपट शिजते. बटाटासुद्धा ऑलरेडी आधीच थोडा शिजलेला आहे, तो सुद्धा संपूर्ण शिजून निघतो आणि झटपट अशी आपली आलू मेथी किंवा आपण त्याला बटाटा मेथी भाजी बनून तयार आहे. ही भाजी तुम्ही मुलांना एकदा नक्की देऊन पहा, ते मेथीची भाजीसुद्धा बटाट्यासोबत आवडीने खातील आणि डब्यासाठी तर फार झटपट बनून तयार होणारी ही भाजी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Enjoy.